येऊन जाईल हे पण. पहिला मुद्दा असा आहे की ब्रिटिशांचं राज्य भारतावर कधी किती वर्ष होतं?
150.
150 वर्ष, बरोबर. 1757 प्लासीची लढाई, 1947 भारताचं स्वातंत्र्य. 57 ते 47 असं ते 150 वर्ष आपल्यावरती, म्हणजे 1818 ते असं 150 वर्ष आपण पकडतो सरळ सरळ, बरोबर आहे. 1757 पासून पकडलं 200 वर्ष पकडा, 150 ते 200 वर्ष आपल्यावरती त्यांचं राज्य होतं, बरोबर. म्हणजे भारतामधला प्रशासकीय अभिलेख जो आहे हा फक्त इतिहास विषयाशी संबंधित नाही, हे लक्षात ठेवा. मी अगोदरच सरांना विचारलं हिस्ट्रीवाले किती आहेत, त्यांनी सांगितलं 30-35 आहेत. मग काही मराठी भाषावाले आहेत, काही सायन्सवाले आहेत. मग सायन्सवाल्याला प्रश्न पडतो आमच्या काय कामाचं, हां, मेरे अंगणे में तुम्हारा काय काम आहे, असा प्रश्न पडतो. हां, परंतु मोडी मला सांगा, ब्रिटिशांचं राज्य होतं ते काय फक्त मराठी भाषा शिकणाऱ्यावर होतं का? सगळ्यांवरच होतं, बरोबर आहे. मग त्यांनी निर्माण केलेला अभिलेख हा सगळ्यांच्याच कामाचा आहे. अलीकडे आपण जमिनीच्या रजिस्टर सगळेजण शोधायला लागलो, कारण किमती वाढल्या प्रचंड. माझ्या आजोबाची जुनी जमीन त्याच्या गावात होती म्हणते, मग तो माणूस बिलकुल सुर्जी अंजनगावच्या एका जुन्या गावात राहणारा एक माणूस आमच्या विदर्भ पुरालेखागार नागपूरपर्यंत तर 150 वर्षाच्या आधीचा रेकॉर्ड पाहिजे म्हणते साहेब आम्हाला. काय झालं, आमच्या आजोबाची तिथे तिथे जमीन होती, बरोबर आहे, खरं आहे की खोटं आहे? म्हणजे प्रत्येक माणसाच्या आता जुन्या रजिस्ट्र्या सुद्धा ह्या मोडी लिपीमध्ये आहेत, म्हणजे प्रत्येक माणसाच्या कामाची गोष्ट आहे की नाही आहे. दुसरी गोष्ट, जे कायदे कानून आहेत, नियम, आता आपण IPC मध्ये केंद्र सरकारने थोडा थोडा बदल केला, पण इंडियन पिनल कोड पूर्णच नाकारलं का? त्याच्यामध्ये त्यांनी काय केले, काळाच्या अनुरूप जे बदलाव व्हायला पाहिजे ते बदल केले, पण IPCचं पूर्ण नावच चेंज केलं बा, किंवा केले असे काही बदलाव, पण पूर्णच्या पूर्ण नाकारला का? नाही, बरोबर आहे. म्हणजे कायदे जे आहेत हे वंश परंपरागतरित्या चालत असतात कायदे, म्हणून त्या काळामध्ये निर्माण झालेले अभिलेख हा आजच्या कायद्याच्या कसोटीवर घासून बघितला जातो आणि त्याच्या आधारावर कोर्टामध्ये दावा दाखल केला जातो. आणि त्या काळातला सगळा अभिलेख हा मोडीमध्ये आहे. काय करणार तुम्ही? आज तुम्हाला गरज पडेल, चला तुमचा पगार चांगला चालू आहे म्हणून ठीक आहे, उद्या मुलाला नोकरी नाही लागली तर ते आपल्या पूर्वजाची प्रॉपर्टी शोधायला जाईल. हकीकत आहे, फॅक्ट आहे. त्याला वेळ असेल, नोकरी नाही म्हटल्यावर वेळच वेळ आहे ना त्याला, मग तो प्रॉपर्टी नाही शोधणार तर काय शोधणार, आहे ना? मग त्याच्यासाठी याची गरज आहे. दुसरी गोष्ट, आत्ताच आपण सांगितलं ब्रिटिशांनी 150 वर्ष राज्य केले, तर सगळे अभिलेख आपले इंग्रजीमध्ये त्या काळातले आहेत, बरोबर आहे. परंतु 600 वर्ष मोडी लिपीचं राज्य या देशावर होतं, त्याचं काय?
आता मी म्हणून दोन्ही राज्यकर्त्याचं का सांगितलं? तुम्हाला काय वाटतं किंवा निजामानी अमरावती रेव्हेन्यू रिजनवर राज्य केलं, अमरावती विभागावर राज्य केलं, म्हणजे निजामाचे सगळे अभिलेख काय फारसीमध्ये निर्माण झाले का? नाही. निजामाची ऑफिशियल लँग्वेज, ऑफिशियल स्क्रिप्ट जरी फारसी असेल, आलं का लक्षात, तरी जनतेची लिपी ही मोडी लिपी होती, भाषा मराठी होती. मुद्दा लक्षात घ्या. निजाम गव्हर्नमेंटची ऑफिशियल स्क्रिप्ट, कार्यालयीन लिपी आणि कार्यालयीन भाषा जरी फारसी असेल तरीही जनतेची भाषा आणि जनतेची भाषा मराठीच होती आणि जनतेची लिपी मोडीच होती. मग जिथपर्यंत जनतेचा करेस्पॉन्डन्स त्याच्या राज्यामध्ये झाला, निजाम स्टेटमध्ये जरी, तरी तो मोडी लिपीतच झाला जनतेकडूनचा. आला लक्षात? त्याच्यासोबतच मराठा स्टेटमध्ये तर बोलायचं कामच नाही. त्यांनी इसवी सन जरी अरबी स्वीकारले तरी भाषा मराठीच ठेवली, भले त्या अरबी भाषेला मोडून तोडून लिहिलं. आता लिपीच मोडी आहे तर ते मोडूनच काढायचे आहेत, तर त्या अरबी भाषेला मोडून, पण त्यांनी भाषा मराठीच ठेवली आणि लिपी मोडीच ठेवलेली आहे. आणि हे 600 वर्षापर्यंत चालत गेलं. अगदी 13व्या 14व्या शतकापासूनचे अभिलेख आपल्याला भेटतात. तर ब्रिटिश आले तरी या मोडीने पिच्छा सोडला नाही. बेरार जो आहे 1853ला ब्रिटिशांच्या अंडरमध्ये गेला. कंप्लीट 50 वर्षापर्यंत ब्रिटिशांकडे तो गहाणात राहिला. 1903ला, लक्षात घ्या, 1903ला हा बेरार सेंट्रल प्रॉव्हिन्सला जोडण्यात आला. लॉर्ड कर्झनचं धोरण नाही का, तोडातोडीचं, बंगाल इकडे करा ते तिकडे करा, 3ला तिकडे जोडण्यात आला. त्याच्यानंतर सीपी अँड बेरार अस्तित्वात आला. तर हे जे 50 वर्षापर्यंत ब्रिटिशांनी आपल्याकडे 1853ला जसा बेरार आला तसं ब्रिटिशांनी पहिल्यांदा जमीन मोजणीचं काम चालू केलं. आपण सगळेजण जाणकार आहात, प्रत्येकाला ऑफिसमध्ये जाण्याची वेळ येते, आता मुलं आहेत त्यांना अजून बाहेरच्या गोष्टीची माहिती नाही, परंतु हे जेव्हा बाहेरच्या जगात पडतील तर जमाबंदी ऑफिस कोणता आहे, महसूल विभाग कोणता आहे हे सगळ्यांना माहिती होईल. तर सगळ्यात अगोदर त्यांनी जमिनी महसुली बंदोबस्त चालू केला, जमिनीची मोजणी करणे आणि त्याच्यावरती टॅक्स फिक्स करणे, आणि ती सगळी कागदपत्र ही मोडी लिपीमध्ये, लक्षात ठेवा. सर्व दस्तावेज मोडी लिपीमध्ये आहे. त्या काळचं कोर्टाचं कामकाज जे काही चाललं हे सगळं मोडी लिपीमध्ये आहे. तुम्हाला आजही 150 वर्ष अगोदरचे आम्ही तुम्हाला Amravati district collector, Amravati district कोर्टचे कागदपत्र आजही मोडी लिपीतले दाखवू शकतो. आजच महल्ले सरांनी, थोडंसं शांत राहा, आता पहिल्यांदा महल्ले सरांनी जे शिकवलं, शिकवताना काय केलं त्यांनी, सरळ अशी लाईन मारली, बरोबर आहे, सरळ अशी रेषा काढली त्यांनी. कोर्टाचे वाइंडर्स कसं लिहितात, बरोबर आहे? सरळ रेषा काढतात, नंतर ते लिहितात. ही पद्धत कुठून आली? ते मोडी लिपी लिहिण्यातून पद्धत आलेली आहे. म्हणजे जुने कोर्टाचे स्टॅम्प सुद्धा हे मोडी लिपीमध्ये आहेत आणि आताचे स्टॅम्प लिहिताना ते त्याच पद्धतीने लिहितात. म्हणजे व्यक्तिगत जीवनामध्ये सुद्धा, प्रशासकीय जीवनामध्ये सुद्धा, राजकीय जीवनामध्ये सुद्धा आपल्याला प्रत्येक ठिकाणी मोडी लिपीची आपल्याला गरज पडणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 600 वर्षाचा इतिहास मोडी लिपीमध्ये दफन आहे. काय करणार? आपल्याला वाटतं की आपण खूप इतिहास शोधून काढला. माहिती आहे इतिहासकारांनी कुठून इतिहास लिहिला? वि का राजवाडेंचं नाव ऐकलं आपण? रियासतकार सरदेसाईंचं नाव ऐकलं? या वि का राजवाडे, सेतू माधवराव पगडींचं नाव ऐकलं? ह्या लोकांनी, रियासतकार सरदेसाई सारख्या माणसांनी आमच्या पुणे पुरालेखागार विभागामध्ये बसून हजारो कागदपत्र तासन तास.